yawal शहरात शनिवारी रात्री अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर असलेल्या बुरुज चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित जागेवर महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला व त्यांना अभिवादन करण्यात आले. त्याचप्रमाणे शहरातील बोरावल गेट भागात देखील समाज बांधवांनी डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ येऊन कार्यक्रमाचे आयोजन केले होते आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. दोन्ही ठिकाणचे कार्यक्रम शनिवार दिनांक सहा desember रोजी रात्री नऊ वाजता संपन्न झाले. yawal शहरातून मार्गस्थ होणाऱ्या अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर बुरुज चौक आहे. या बुरुज चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची नियोजित जागा आहे. या पुतळ्याच्या नियोजित जागेवर शनिवारी रात्री एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी मझहर शेख, नासिर खान, अरुण लोखंडे, इम्रान पहलवान, कुलदीप गजरे यांच्या हस्ते समाज बांधवांच्या उपस्थितीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फलकाला पुष्प अर्पण करण्यात आले आणि भीमवंदना करण्यात आली व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले आणि महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन कार्यास उजाळा दिला. या कार्यक्रमाचे आयोजन कैलास मेढे, ॲडव्होकेट सागर गजरे, संदीप पारधे, विकी गजरे, प्रदीप गजरे, रवी भालेराव, पंकज हिवरे, शिव हिवरे, मतीन शेख, कल्लूभाई, रजनीकांत गजरे, मोहम्मद सफी, बबलू गजरे, रवी सुरवाडे, आत्माराम पाटील गुरुजी, जाकीर शेठ, संतोष गजरे, प्यारो patel, हारून खाटीक यांनी केले होते. त्याचप्रमाणे yawal शहरातील बोरावल गेट भागात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ देखील एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर आंबेडकर यांच्या स्मारकासमोर त्रिशरण पंचशील ग्रहण करून मानवंदना व अभिवादन करण्यात आले. यावेळी हितेंद्र गजरे, विजय नन्नवरे, रोहिणी फेगडे, जिल्हा परिषदच्या माजी सदस्य सविताताई भालेराव, सविताताई नन्नवरे, युवराज भास्कर, डॉक्टर विवेक अडकमोल, कैलास अडकमोल, यशवंत अडकमोल, गिरीश सोनवणे, सागर भालेराव, हेमंत अडकमोल, रोहित भालेराव, नितीन अडकमोल, तुषार अडकमोल, पिंटू भारत अडकमोल, अनुराग अडकमोलसह भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील बौद्ध उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येत उपस्थित होत्या. yawal शहरात बुरुज चौक आणि बोरावल गेट या दोन्ही ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन हा साजरा करण्यात आला.
Welcome back to Zimra Tour and Travel. हम आपके लिए लाए हैं फोर नाइट फाइव डेज का पैकेज, जिसमें है आपका प्राइवेट कैब से pickup and drop, railway station, airport, dinner cruise है one day, South Goa sightseeing private cab से है, North Goa sightseeing private cab से है और आपका दूधसागर वाटरफॉल है। ओनली ट्वेंटी फाइव थाउजेंड में। प्लीज़ आप जिमरा टूर एंड ट्रैवल से बुक कराइए।
आपल्या या
बाबासाहेब
yawal नगरीतील नागरिक आपण या ठिकाणी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त साहेबांना आदरांजली, श्रद्धांजली आणि मान मानवंदना अर्पण करण्याकरता या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. त्रिशरण पंचशील सामूहिकरित्या ग्रहण करून आपण विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली अर्पण करणार आहोत. सर्वांनी सामूहिकरित्या त्रिशरण पंचशील घ्यायचा आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
साधु साधु.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.